ना तरी उदो असतो अपैसे, अखंडित होत जात जैसे, हे जन्म मरण तैसे अनिवार्य जगी. हे जन्म मरण तैसे अनिवार्य जगी. आ ना तरी उदो असतो अपैसे. सकाळ झाली का संध्याकाळ निश्चित आहे की नाही? आपल्याला विचारून होते का हो संध्याकाळ बाबा? नाही जी, आपल्याला विचारून होत नाही. सकाळ झाली का संध्याकाळ निश्चित आहे. सूर्योदय झाला का सूर्यास्त जसा निश्चित आहे, तसं ज्याचा जन्म झाला त्याचा मृत्यू निश्चित. झाकलिये घटीचा दिवा, नेनो काय झाला केव्हा, या रीती जो पांडवा देह. उपजल्या पिंडा मरण सांगाते, मरते उपजते सवे मरते उपजते सवे मरते उपजते सवे. उपजल्या पिंडा मरण सांगाते, मरते उपजते सवेचिते. हा न्याय. उपजे ते नाशे, नासिले ते पुनरपि दिसे. हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. कोणाला चुकणार नाही. जो वक्ता तुमच्या समोर बोलतोय ना बाबा, त्यालाही मरावं लागणारच आहे की नाही? तोच काय त्याचा बोला ना जी, <laughs> आजा मेला पंजा मेला बाप मसनाने, देखत देखत नातू पंतु तोही तैसा झाला. उठा उठा जागा पाठी भयाले मोठे. बाबांनो सावधान, मरण कोणाच्या जीवनात चुकणार नाहीये. सोपं.